उपस्थित सरकार बऱ्याच वर्षाने तस आपल्याशी जाहीरपणा आणि त्यानंतर आज आज प्रणिती येणार होती पण जी दिल्लीमध्ये वर्किंग कमिटीची बैठक आहे आणि आता ती दहा वाजता बैठक आहे काल ती संध्याकाळपर्यंत इथं होती रात्री गेली दिल्लीला म्हणजे सकाळी बैठक आहे आज रात्री मी काही भाषण करायला आलो फक्त खटली इथं आम्ही सगळे घेऊन आलो आहे आणि ते खटले जी देशाचं राजकारण प्रकारे चाललेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी पर कशा प्रकारे देशामध्ये जनतेला बोलवते आहे हे सविस्तर सांगण्याचं काम काही पण मी एवढंच तुम्हाला सांगतो तर त्याचं जे भाषण आपण नीट ऐकून घ्या आणि आपल्या गावामध्ये ठीक त्याचा प्रचारही करण्याची जरुरी आहे मला वाटतं सकाळी इथं बी एल ओ वगैरे सगळं स्थिती जी दिलेली आहे ही अतिशय महत्वाची आहे कारण मतदान करून घेणं आणि मतदात्याला बुथवर आणणं हे अतिशय महत्वाचं आहे बऱ्याच वेळेस असं होत कि दोन वेळेस तर आपली लोकसभेची सीटून गेली आम्ही खूप आश्वासन दिली आम्ही येऊ करू ती करू आता मी तर इथं नाही आहे सोलापुरात सगळ्या पण जिल्ह्याचं राजकारण बघतो मोदी जे आले पहिल्या लोकसभेला सत्य संगित न सुशील कुमार शिंदे जी देश की गृहमंत्री है। हैं और यहाँ हैंडलूम के बड़ा उद्योग होता है तो योग क्यों कपड़े में सिलाते हैं सैनिकों को शक्य न होता कारण क्या जोर जोर तेरह लाख सैनिक आम हता काम, काम करते आज तक पंद्रह लाख हिमालाया वह तथा पण झिरो टेम्परेचरच्या खाली सगळी तापमान असते जवळजवळ झिरो मग पस्तीस चाळीसपर्यंत खाली येतं तर अशा ठिकाणी आपल्या हँडलूमचं काही चालत नाही हे प्रधान पंतप्रधानाला ते सुद्धा माहिती नाही पण आपण सगळे बळी पडलो सोलापुरात ते कपडे शिवण्याचा कारखाना काढतील असं वाटलं होतं पण ते काही करून असा लोकान बोलना प्रधानमंत्री होता बोल प्रधानमंत्री अपन स्वीकारला गले दह वर्ष गुल तुम्हारा महती है कि सोलापुर से पुने सोलापुर सोलापुर टू अहमदाबाद अहमदराबाद से बेनूर ये रस्ते कने के एन टी पी सी कु पावरग्रीड कुछ सोलापूरला एका जिल्ह्याकरता आम्ही इथं युनिव्हर्सिटी आणली पुणे आणलो दाळीव संशोधन केंद्र पुणे आणलं पण हे काय जे आम्ही आणलं त्याच मात्र त्यांनी उद्घाटन केलंय आणि आपण गेले पाच दहा वर्ष हे सगळं बघत बसलो आज शेतकऱ्यांचा प्रश्न एवढा तिकट झालेला आहे महागाई वाढलेली आहे असं काही कोणी बोलत नाही भारतीय जनता पार्टीचे लोक हे मोदी आणि त्यांची गॅरंटी काय कसली गॅरंटी आहे मला तर कळत नाही आम्ही पन्नास पन्नास साठ साठ वर्ष भारतीय राजकारणामध्ये आहोत गॅरंटी कुणाला दिली अरे जनता सगळी गॅरंटी तुम्हाला देते तुम्ही हा बरोबर आहे हे जर या देशातल्या लोकांनी जर दे समजलं तर प्रश्नच मिटला हा देश गांधी नेहरूंचा देश पण त्यांनी काय केलं नाही म्हणत आता खोटं बोलायचं म्हणजे किती खोटं बोलायचं ते मुख्यमंत्री होते, होते। तो तोपर्यंत बरे होते मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री होतो तेही गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते तोपर्यंत ते काय बोलत नव्हते पण प्रधानमंत्री झाले की काय डोक्यात शिरलं माहिती नाही असो त्याच्याशी आपण आधार जायचं नाही पण मित्र मित्रमो हो मी तुम्हाला एवढं सांगतो की ही येणारी निवडणूक अतिशय महत्वाची आहे देशाला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारी निवडणूक आहे म्हणून <णिया> <णिया> लोकशाही जर टिकवायची असेल तर आपली टकले साहेबची तुमचं सांगते सगळी माहिती ती लक्षपूर्वक आयकडं गरजेचं आहे आणि आप आपल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना मातांना समजून सांगितलं पाहिजे मला पूर्ण खात्री आहे मागच्या वेळेस ह्या निवडणुकीमध्ये मला जे मतदान झालं ते खूप मतदान झालेलं होतं त्यामध्ये <दे> हे नाही जर सगळी कम्पॅरेटिवली जर बघितलं तर मोहोळ तालुक्यामध्ये आपल्याला खूप चांगलं मतदान झालेलं आणि म्हणून मी एवढंच तुम्हाला सांगतो की बसव्या घोषणाना बसव्या विचारसरेंना आपण बळी पडायचं नाही आणि आत्तापर्यंत ज्या काँग्रेसने हभार लावला या देशाच्या उन्नतीकरता की विसरायचं नाही आपण विसरणार नाही याविषयी माझ्या मनापणा सगळ्यांनी मला मनापासून धन्यवाद देतो दोन दिवस अगोदर ही बैठक लावली आम्ही येणार आहोत निवडणुकीच्या या प्रचाराला आम्ही सगळे गावगाव फिरणार आहोत पण आज ही थोडीशी माहिती देण्याकरता म्हणून श्री टटले साहेबांना इथं आणलं आणि काल तीन तालुके झाले आहेत दक्षिण सोलापूर शहरातला कर्टा आणि आता पोहोळ पंढरपूर आणि मंगळवढा हे जी आज करते आणि लोकांना माहिती देऊन आपण सगळे